आदिवासी रूढी परंपरा जाणीव व जागृती संस्था विसरवाडी मार्फत दरवर्षीप्रमाणे वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतो. यावर्षी धवडीबारी माता धाम शिरवे, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे आयोजित करण्यात आला.
का धोळीबारी माता धाम में ई वृक्षारोपणा कार्यक्रम लेदलो है आणि या कार्यक्रमाल बाठे दूर दूर ने जातुले भाबो ही बाठे येले है। का ई वृक्षारोपणा खूप जरूरी है। वृक्ष का ई योके वृक्ष हिने सावाड़ो देहे, फळ देहे, फूल देहे, आयुर्वेद देहे आणि ई शुद्ध ऑक्सीजन देहे। अरे ई वृक्ष हरिक माहो एक वृक्ष रोपण करा जोजे या आदिवासी रूढी परंपरा और संदेश है बाठा ले का ई वृक्ष रोपण करा जोजे। आज ओलो महत्व है, पाया दी है, बात रोपना है, पेन लोक आज बाठा ही येला है का या बाठा आज ही रोपी रोइला है का।
कार्यक्रमाच्या सुरुवातीला मातेची पूजा करून वृक्षारोपणाची पूजा करण्यात आली व संस्थेचे ज्येष्ठ सल्लागार कै गुलाबसिंग दादा वसावे सारवट हृदयविकाराचा झटका आला होता, त्यांना श्रद्धांजली देऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. आदिवासी रूढी परंपरा संस्थाचे अध्यक्ष श्री ईश्वर गावित, उपाध्यक्ष जीवन सर, सचिव बाबूराव सर वसावे, सहसचिव जय ईश्वर गावित, कोषाध्यक्ष किशोर वसावे, प्रसिद्धी प्रमुख जयवंत गावित, जयसिंग गावित, देवजी शेठ, सर्व संस्थांचे सदस्य, गुजरात, महाराष्ट्रातील सर्व भाविक तसेच शिरवे ग्रामपंचायतीचे सरपंच नरेंद्र वसावे, सदस्य तसेच गावकरी गावकरी मंडळी या वृक्षारोपण कार्यक्रमात उपस्थित राहून सहभाग नोंदविला होता. कार्यक्रमाचा एकच उद्देश आहे, पर्यावरण वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा. झाडांपासून आपल्याला काय काय फायदे होतात, पर्यावरणामुळे आपण जिवंत आहात, आपलं पर्यावरणच आयुष्य आहे, ऑक्सिजन निर्मिती असे अनेक विषयांवर हा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमाअंतर्गत लहान मुलांपासून ते आबालवृद्ध प्रतिष्ठित व्यक्तींनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदविला. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी, नवापूर, गर्जना न्यूज मीडिया नेटवर्क.